नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धवल कांतीलाल रंगारकर EVOLVE CAREER ACADEMY आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लक्षात घ्या, जो R R B group D आहे है ना, एक्झाम सतरा नोव्हेंबर पासून काय होणार होती, सुन सुरू होणार होती, बरोबर. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ही एक्झाम सुरू होणार होती. पण प्रॉब्लेम काय होता, टेन्थ वाले आणि जे काय I T वाले स्टुडंट आहे यांच्यामध्ये जो काही डिस्प्यूट होता तो आपल्या कोर्टात होता. कोर्टामधून मग तो कॅटमध्ये गेला. कॅटवाल्यांनी काय केलं, त्याचा रिझल्ट दिलेला आहे, बरोबर आहे. आणि कॅटचा रिझल्ट काय आलेला आहे, काय डिक्लेअर केलंय त्यांनी, तर जे टेन्थ वाले स्टुडंट आहे, बरोबर, आणि सोबतच कोण आहे, I T I वाले स्टुडंट आहे. टेन्थ वाले आणि I T I वाले दोघंही काय आहेत रे बाबा, इलिजिबल आहे, बरोबर. त्याच्यासाठी त्यांचं दोघांचंही काय आहे, अभिनंदन आहे, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय की दोघांनाही काय करता येईल, आपल्याला एक्झाम देता येईल किंवा एक्झामला बसता येईल, राईट है ना. पण आता आता प्रश्न असा पडतो की जर सतरा नोव्हेंबरला काय केलेलं आहे, रिझल्ट आपलं एक्झाम स्टार्ट होणार होती है ना, आणि कॅटने आता रिझल्ट दिलाय, अजूनपर्यंत तुमचं सिटी इंटिमेशन वगैरे काही दिलेलं नाहीये, है ना. याचाच अर्थ काय, तर सतरा नोव्हेंबर पासून परीक्षा होईल का, हा प्रश्न सर्वत्र काय झालेला आहे, पडलेला आहे सर्व लोकांना. सर्व जेवढे काही R R B group D चे फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत, right, group D R railway group D ची जे काही तयारी करणारे विद्यार्थी आहेत, बरोबर आहे, त्या प्रत्येकाला आता आता क्षणी जो पडलेला प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे काय की सर सतरा नोव्हेंबर पासून आपली परीक्षा होईल की नाही. तर आजची परिस्थिती, आजच्या परिस्थितीवरून तर आपण एवढंच सांगू शकतो रे बाबा की सतरा नोव्हेंबर पासून तुझा एक्झाम, तुझी एक्झाम होणार नाही. हे तर तेवढंच सत्य आहे की सतरा नोव्हेंबर पासून तुझी एक्झाम होणार नाही. मग मग काय करशील, मग सतरा नोव्हेंबर पासून एक्झाम होणार नाही याचा अर्थ काय की तुला रिलॅक्स व्हायचं आहे का? नाही. काय होईल जर मग सतरा नोव्हेंबरला एक्झाम होणार नाही तर मग सर एक्सपेक्टेड डेट काय आहे, म्हणजे सतरा नोव्हेंबरला जर एक्झाम होणार नाही तर मग आपली एक्झाम होणार तरी कधी, कारण जवळपास आता अकरा ते बारा महिने उलटून चाललेत, म्हणजे एक वर्ष जवळजवळ, आणि एक वर्ष पूर्ण होऊनही सुद्धा आज हातात काहीच नाहीये, बरोबर आहे. शेजारचे बाजारचे विचारत होतात है ना, का रे फॉर्म भरला होता काय झालं, राईट है ना, ते त्यांचं काम आहे ते विचारतात है ना. लागल्यावर पेढा नेऊन किंवा लड्डू घेऊन आपल्याला जायचं असतं, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना विचारू द्या, शांत राहायचं, उत्तर द्यायचं नाही. पण ज्यावेळी एक्झाम होईल, रिझल्ट येईल, तेव्हा रिझल्टचा पहिला जो काही पेढा असेल तो त्याच्या घरी नेऊन द्यायचा, एवढं तर कळतंय, ठीक आहे. चल मग काय म्हटलं मी, सतरा नोव्हेंबर पासून जर एक्झाम नाही तर मग कधी होईल, तर लक्षात ठेवायचं, तर एक तर तुमचा जो काही नोव्हेंबरचा है ना मंथ एंड ज्याला म्हणतो शेवटचा वीक आहे, लास्ट वीक, बरोबर? कारण बाकीचे प्रोसेस करायला ऑलरेडी याचे प्रोसेस वगैरे सगळं आलेलं आहे, फक्त त्यांना एक आता हायकोर्टचं जे काही हे आहे ते तेवढं. आणि हायकोर्ट कशावरती डिपेंड होतं? कॅटवरती. कॅट कॅटचा रिझल्ट आलेला आहे, हायकोर्टचा रिझल्ट तोच आहे, पॉझिटिव्ह आहे, काही पाहायची गरज नाहीये. सेंटर ऑलरेडी काय केलेले आहे, सतरा नोव्हेंबर पासून रेल्वेने बुक केलेले होते, असं आहे सगळीकडे, बरोबर? त्याच्यामुळे तुमची एक्झाम जास्त जास्त लागणार नाही. तुम्हाला वेळ किती मिळेल? एकतर नोव्हेंबरचा लास्ट वीक, नाहीतर जास्तीत जास्त तुम्हाला डिसेंबर. म्हणजेच आपण गृहीत धरू की नोव्हेंबरच्या लास्ट वीक पासनं नाहीच तर डिसेंबरच्या फर्स्ट वीक पासनं तुमच्या एक्झामला स्टार्ट होईल, सुरुवात होईल. म्हणजेच मोठा म्हणजेच मग विचार जर केला तर आपल्याकडे आता किती दिवस शिल्लक आहेत रे बाबा? पंधरा ते वीस दिवस आपल्याकडे शिल्लक आहे. मी अजून एकदा क्लिअर करतो, ज्यांनी कॉन्टिन्युअसली वर्षभर तपस्या केली, अभ्यास केला, त्यांना ग्रुप डी क्लिअर करायला काही हरकत म्हणजे काहीच प्रॉब्लेम होणार नाही किंवा काही त्रास होणार नाही. हा, पण जे म्हणतील की नाही सर आम्ही आतापर्यंत काहीच केलेलं नाहीये आणि आम्हाला असं पंधरा ते वीस दिवसामध्ये काय करा, मंत्र द्या हा ना, की आम्ही काय झालो पाहिजे, झट झटसे R R B group D clear केली पाहिजे. शक्य आहे का? नाही. गाजर देऊन काय मला हो म्हणायला काही जात नाही, पण पॉसिबल आहे का ते? एक अकरा महिन्यापासून सतत काय करत असतो, तयारी करत असतो, आणि तू वीस दिवसात तयारी करणार, पॉसिबल आहे का? अकरा महिने कुठं आणि ते वीस दिवस कुठं? काही लोक जे असतील ते तर तीन दोन दोन तीन तीन चार चार वर्षापासून सुद्धा तयारी करणारे आहेत. पॉसिबल आहे का? नाही आहे. मग आप मग हे पंधरा ते वीस दिवस क्रुशियल कोणासाठी आहे? तर जे काय करत होते रे बाबा, सतत अभ्यास करणारे जे स्टुडंट होते, सतत अभ्यास करणारे है ना, सतत अभ्यास करणारे जे ज्यांनी अविरतपणे काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हे पंधरा ते वीस दिवस काय आहे, क्रुशियल आहे. या पंधरा ते वीस दिवस यांना काय करायचं आहे, जे काही यांनी सिलेबस कंप्लीट केलेला आहे त्यातले जे काही मेन जे टॉपिक असतात है ना, प्रत्येक सब्जेक्टमध्ये वीस ते पंचवीस असे टॉपिक आहेत की जे काय फिक्स क्वेश्चन असतात, फिक्स त्याच्यावरती पाच ते सहा, चार ते पाच, तीन ते चार असे क्वेश्चन विचारलेले राहतात, ते टॉपिक काढायचे, राईट. आणि अकरा महिन्यापासून बारा महिन्यापासून करून राहिला तू तर ते काही सांगायची गरज नाहीये की कोणते टॉपिक असतात, काय असतात, तरी मी सुद्धा इथे काय करेल, तुम्हाला एक आयडिया देऊन देईन, बरोबर. <clears throat> तर लक्षात ठेवायचं, फक्त पंधरा ते वीस दिवस तुमच्याकडे आहे आणि या पंधरा ते वीस दिवसातच तुम्हाला काय करायचं आहे, खेळ करायचा आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे. तर लक्षात घ्या, रिव्हिजनचं काय, तर रिव्हिजन तुम्हालाच करावं लागेल, तुमची रिव्हिजन करायला दुसरं कोणी येणार नाही. आणि रिव्हिजन कशी करायची तर लक्षात ठेवा, मी इथं तुम्हाला काही गोष्टी सांगतो, ज्या काही दोन चार टॉपिक आहेत ते टॉपिक देतो, त्या टॉपिक वाईज काय करायची रिव्हिजन करा. पंधरा ते वीसच दिवसाचा टाइम मॅक्झिमम आहे तुमच्याकडे. क्लिअर आहे इथपर्यंत? हम्म ठीक आहे, क्लिअर आहे. हा, दोघेही इलिजिबल आहे, टेन्थ वाला इलिजिबल आहे आणि I T I वाला सुद्धा काय करू शकतो, हा फॉर्म भरू शकतो.
ठीक आहे. मग आता आपल्याकडे किती दिवस उरले रे बाबा? पंधरा ते वीस दिवस आहे. पंधरा ते वीस दिवस दिवस आहे. मग या पंधरा ते वीस दिवसात करायचं काय आहे? आपल्याकडे कोणकोणते सब्जेक्ट आहे? रिझनिंग आहे, मॅथ्स आहे, सायन्स आहे आणि काय असतं? Current affairs, right? GK G असते ते आलं त्याच्यामध्ये, एक दोन क्वेश्चन विचारतात, विचारले तर जीके जी असते, जीके चे जीएस तर आहेच तिथे, राईट? General science. तर लक्षात घ्या, रिझनिंगचे असे टॉपिक आहेत की ज्यांच्यावरती जवळपास चार ते पाच चार ते पाच क्वेश्चन कंपल्सरी असतात, है ना? तर लक्षात ठेवायचं काय, तुम्हाला अॅनॉलॉजी चार ते पाच क्वेश्चन कुठेच गेलेले नाही, क्लासिफिकेशन चार ते पाच क्वेश्चन, कोडिंग डिकोडिंग वर तीन ते चार क्वेश्चन, चार ते पाच, पाच पर्यंत क्वेश्चन राहतातच. नंतर सिरीज वर आहे, डायरेक्शन आहे, सिटिंग अरेंजमेंट दोन ते तीन क्वेश्चन, चारही येऊ शकतात, चार पर्यंत पॉसिबिलिटी याची. ब्लड रिलेशन दोन ते तीन क्वेश्चन आणि सिलॉग दोन ते तीन क्वेश्चन, सिलॉग दोन ते तीन क्वेश्चन. तर लक्षात ठेवायचं हा ना, हे जे दिलेले आहे तिथे. आणि एक दुसरी गोष्ट, नॉन व्हर्बल जी काही रिझनिंग आहे ती करून जायची है ना, स्टेटमेंट वाली, आर्ग्युमेंट, स्टेटमेंट आर्ग्युमेंट वाली, ती व्यवस्थित करून जा, त्याच्यावरती दोन दोन ते तीन क्वेश्चन विचारले जातात जाईल. क्लिअर आहे है ना? तर लक्षात ठेवायचं, रिझनिंगचे कोणकोणते चॅप्टरवर फोकस कराल? Analogy, classification, coding decoding, series, direction, sitting arrangement, blood relation आणि सिलॉग. आणि काय? सिलॉग. क्लिअर आहे इथपर्यंत? इथपर्यंत क्लिअर आहे? चला नेक्स्ट येतो मग सब्जेक्ट तुमचा कोणता आहे? तर नेक्स्ट सब्जेक्ट आहे तुमच्याकडे मॅथ्स. नेक्स्ट कोणता सब्जेक्ट आहे? मॅथ्स. तर मग मॅथ्स मध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन कशावरती, कोणत्या टॉपिक वरती विचारतात? तर मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे percentage. Basic to high level पर्यंत करून जायचे ते टॉपिक, राईट? अगोदरच क्लिअर करतो, ग्रुप डी आहे म्हणून मग इझी वेनी विचारेल ते, हे असं काही नसतं. क्लिअर आहे? पर्सेंटेज नंतर रेशो, प्रपोर्शन, नंबर सिस्टम है ना, नंतर profit loss, mensuration, algebra, work time and distance, pipe system सेमच कॉन्सेप्ट राहतो दोघांचे. तर हे टॉपिक हे टॉपिक मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, करून जायचं. क्लिअर आहे? ट्रायंगल करून जायचं, सर्कल करून जायचं. क्लिअर आहे इथपर्यंत? इथपर्यंत क्लिअर आहे? म्हणजे टू डी आणि थ्री डी दोन्ही करून जा. टू डी आणि थ्री डी सांगायचं तात्पर्य दोनही करून जा व्यवस्थित, आणि दोन दोन तीन तीन दिवसाचा वेळ द्यायचा, क्लिअर होऊन जाते. पंधरा ते वीस दिवसात टॉपिक क्लिअर होतात. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, है ना. मोस्ट इम्पॉर्टंट काय इथे? सायन्स आहे. सायन्स वरती आपल्याला जवळपास सात ते आठ क्वेश्चन विचारलेले असतात, सहा सॉरी सहा ते सात क्वेश्चन बायोलॉजीचे असतात, है ना. तीन दिवसात तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, रिव्हिजन पूर्ण करायची आहे. तीन दिवसात बायोलॉजी संपला पाहिजे, तीन दिवसामध्ये तुझा केमिस्ट्री झालं पाहिजे, फिजिक्स तीन दिवसामध्ये संपायला पाहिजे, है ना. सहा ते सात क्वेश्चन, चार ते पाच क्वेश्चन, चार ते पाच क्वेश्चन.
समजून राहिलं? समजून राहिलं? क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे, है ना? आणि नंतर काय विचाराल? कम्प्युटर. कम्प्युटरमध्ये एक ते दोन क्वेश्चन विचारतात. स्पेस टेक्नॉलॉजी, स्पेस मध्ये काय चाललेलं आहे तो करंटचा भाग राहील. स्पेस टेक्नॉलॉजी मध्ये तर शक्यतो पर्यंत करंटचा भाग राहील. क्लिअर आहे? ते सुद्धा एक ते दोन क्वेश्चन. आणि ॲटॉमिक टेक्नॉलॉजी ते सुद्धा काय एक ते दोन क्वेश्चन. तर अशा प्रकारे तुमचा काय होईल बाबा, पेपर डिझाईन होईल, राईट? मग त्याच्यासाठी तुम्हाला काय प्रिपेअर करावं लागेल? आता या वीस दिवसात तुम्ही काय प्रिपेअर करू शकता? तर तुम्ही आता फक्त रिवाइज करू शकता, हे टॉपिक काढायचे, राईट? आणि काही कुठे जायची गरज नाही, युट्यूबवर भरमसाठ कंटेंट दिलेला आहे, है ना? डिफरंट चॅनल आहे, डिफरंट चॅनल पाहायचे, चेक करायचे आणि करायचे, है ना? मी आता नावं घेऊन सांगत नाही चॅनलची. क्लिअर आहे, है ना? पण काय करा, या वीस दिवसात आतापर्यंत जरी तुम्ही धागे दोरे ढिले सोडले असतील, पण आता सोडू नका, है ना? सांगायचं एवढंच आहे मला. ठीक आहे, क्लिअर आहे? स्ट्रॅटेजी लक्षात आली? काय करायचं आहे? मेन मेन जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे, अजून जर वाटत असेल तुम्हाला नाही सरांनी हा टॉपिक मेन्शन करायला सर विसरले, राईट, तर तो तुम्ही तुमच्या हाताने मेन्शन करा, तुम्हालाच करायचा आहे शेवटी अभ्यास, है ना? ठीक आहे, पण ठीक आहे, है ना? क्लिअर आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या, है ना? इथे काय करू आपण, थांबवू. सगळ्यांना काय, सगळ्या झोपी जाऊ नका, फक्त काय करा, अभ्यास करा. ठीक आहे, ओके, thank you.